नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माता भगिनींनो, शेतकरी बांधवांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण गेले काही दिवस बघत आहात की हवामानामध्ये खूप मोठा बदल होत आहे आणि अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याच्या आणि गारपिटीच्याही काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओच्या पाहण्यासाठी आपल्याला सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे लिहित चला. तर आज आपण पाहणार आहोत की शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये यासाठी आपण आपल्यापर्यंत काही हवामान विभाग अंतर्गतच्या काही माहितीच्या येतात त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आता चला आपण पाहूया की सॅटेलाईटद्वारे जो आपण माहिती मिळवणार आहोत ती आपण पाहणार आहोत. तर सध्या वातावरण बंगालच्या खाडीमध्ये आणि आसपासच्या समुद्रपट्ट्यामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे ते आपण बघू शकता. अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्या वातावरणामुळे आपल्या महाराष्ट्रासह भारत देशात काही ठिकाणी मुसळधार गारपिटी स्वरूपाचा पाऊस पडत आहे. तर गेले काही दिवस शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेलं आहे. तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालेला आहे आणि चालूही आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये या उद्देशाने आपण सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तरी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा हीच विनंती आहे. तर सर्वप्रथम महाराष्ट्रातील काही आपण राज्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये पाहणार आहोत. तर मुंबईचा आसपासचा भाग आणि बेलगावीचा आसपासचा भाग आणि हैदराबाद, नागपूर ह्या साईडचा जो काही भाग आहे महाराष्ट्रालगत आणि महाराष्ट्रातील त्या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर गारपिटी स्वरूपाचा पाऊस हा पडण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या शेतकरी बांधवांसाठी खबरदारीचा इशारा म्हणून हवामान विभागानेही वर्तविलेले आहे. तर सोलापूर, कोल्हापूर, हुबली, बेल्लारी, हैदराबाद जो मधील भाग आहे त्या भागातील बेंगळुरू आणि मंगळुरू हा जो भाग आहे ह्या महाराष्ट्राच्या लगतच्या भागातही मुसळधार तर काही ठिकाणी चक्रीवादळा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊसही पडण्याचा अंदाज आहे. तर आपण सोलापूर जिल्ह्यालगतच्या काही तालुक्यांमध्ये आपण पाहणार आहोत. तर सातारा, सांगली, सोलापूर, लातूर हा जो भाग आहे, विजापूर, कलबुर्गी जो भाग आहे ह्या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर हुबली, बागलकोट, मानवी हा जो भाग आहे तर इथे मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर आपण आपल्या पिकांची जास्तीत जास्त खबरदारी घेणं गरजेचं आहे. फळबागांचंही नुकसान मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर लातूर, नांदेड, वाशिम, औरंगाबाद, जळगाव, शेगाव, वाशिम, अहमदनगर हा जो भाग आहे ह्या ठिकाणी रिमझिम स्वरूपात तर काही ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण बघू शकता वातावरण सतत बिघडत आहे. जो दिल्लीचा काही भाग आहे तिथेही आपण पाहू शकता विजांच्या कडकडाटासह मुसळधार तर गारपिटी स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळते. दिल्ली शहराच्या आसपासचा भाग आणि त्यालगतच्या काही तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्येही जयपूर असेल, कर्नाला असेल, चंदीगड असेल, श्री गंगानगर असेल, बिकनेर असेल, जोधपूर असेल, जो हा मधला भाग आहे त्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा तर काही ठिकाणी गारपिटी सदृश पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि तसा हवामान विभागानेही वर्तवलेला आहे. तर अशा स्वरूपाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर अलाहाबाद, धनदाब हा जो भाग आहे ह्या भागामध्ये बी मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हा जबलबाचा पुला अलाहाबाद, सिंगरोली हा जो भाग आहे, कोरबाचा भाग आहे ह्या ठिकाणीही रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज, वादळी वाऱ्यासह पडण्याचा पाऊस अंदाज आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद मित्रांनो.